पण या ठिकाणी कशासाठी जमलो? आज लहान लेकरापासून प्रत्येक मोठ्या माणसापर्यंत, वयोवृद्धापर्यंत प्रत्येकाला माहिती की आपल्याला आपण मागच्या दोन वर्षापासून कशासाठी संघटित आहेत आणि कशासाठी आपण मागच्या दोन वर्षापासून आंदोलन करायचं आहोत. आपल्या प्रत्येकाला माहिती. मी ज्या ज्या गावात जातो, जिथं जिथं जातो तिथं तिथं बोलताना काही गोष्टी बोलतो. काही जणांना सवय असते. आताच गणेशरावनं सांगितलं की आपल्या गावामधून गेल्या वेळेस काही चार पाच जण निघले होते. खरं तर तुमच्या गावाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे की यावेळेस जास्तीत जास्त संख्येनं तुम्ही या ठिकाणी जमलात आणि मुंबईला जाण्यासाठी गाड्या केल्यात का? किती गाड्या केल्या? खरं तर आम्ही काही मोठे नाही तुमच्या पैसे सांगणं, पण एक आपलं बघून आपल्या गावाचं बघून बाजूच्या गावानं ऊर्जा घ्यावा, त्या गावाचं बघून पुढच्या गावानं चालावं आणि त्याचं बघून पुढच्या गावानं चालावं आणि असं बघता बघता आपलं टोक मुंबईत जावं. याच्यासाठी आपण सगळे ताकदीनं जमण्यासाठी या ठिकाणी आपण प्रत्येक गावामध्ये बैठका घेतो. खरं तर आता सांगायची गरज नाही राहिली. पाटलानं आपल्याला सांगितलं आणि आपण ते अनुभवलंय. कोणी सांगायची गरज नाही, बाहेरच्या माणसाने येऊन आपल्याला हे कळवायची गरज नाही की आपण आपल्याकडे जमीन होती, आपण जमीनदार होतो. आपल्याकडे शंभर एकर होती, पन्नास एकर होती, दीडशे एकर होती, चारशे एकर होती. आपल्याला हे सांगायची गरज नाही राहिली की आपल्याला चार मुलं झाली की त्याची विभागणी होईल. हे आपण अनुभवलंय, आपण ते अनुभवलंय. आपल्याकडे जमीन होती, आपली जमीन कमी झाली. पाटलाने एक शब्द सांगितला, मी माझ्या काळजात कोरून ठेवलाय. पाटलाने सांगितलं की तुमच्याकडे जमीन असेल तर तुमची जमीन कमी होईल, तुमच्याकडे जर जमीन असेल तर तुमची जमीन कमी होईल. तुमच्याकडे दहा एकर जमीन आहे, तुम्हाला चार मुलं झाले तर त्याला अडीच अडीच एकर जमीन येईल. तुमच्याकडे पाच एकर जमीन आहे तर दोन मुलं झाले तर अडीच अडीच एकर येईल. तुम्ही कष्टानं, मेहनतीनं, चिकाटीनं जर जमवलं आणि तुमच्या पुढच्या पिढीला तुम्ही पन्नास एकर, शंभर एकर प्रॉपर्टी, इस्टेट नाही नाही ते जरी दिलं तरी विचार करण्याची गोष्ट आहे. तुमच्या पुढच्या पिढीतला नाही, त्याच्या पुढच्या पिढीतला नाही, त्याच्याही पुढच्या पिढीतला एखादा जर वाईट व्यसनाला लागला, एखादा जर वाईट संगतीमध्ये लागला, एखाद्याला जर त्याच्यावर आर्थिक संकट आलं, न येऊ नये असं संकट त्याच्यावर आलं, तर तुमची ही जमीन, तुमची प्रॉपर्टी विकायला त्याला पंधरा दिवस सुद्धा लागणार नाही. पण हे सर्टिफिकेट, हे सर्टिफिकेट फक्त सर्टिफिकेट आणि आरक्षण न राहता तुम्ही त्याला प्रॉपर्टी म्हणून बघा. कारण येणाऱ्या पुढच्या पिढीला तुमच्याला तुम्हाला जर चार मुलं झाले तर तुमच्या चार मुलाला ते मिळणार आहे. जसं तुमची जमीन कमी होणार आहे तसं हे आरक्षण वाढत जाणार आहे आणि ते पिढ्यान पिढ्या राहणार आहे. तुम्हाला चार मुलं असले चार मुलाला मिळणार आहे, तुम्हाला चारला चार झाले तर सोळा जणाला मिळणार आहे. आणि ज्या वेळेस त्याच्याकडे कुठली जमीन नसल, घर नसल, इस्टेट नसल, प्रॉपर्टी नसल, त्यावेळेस हे सर्टिफिकेट त्याच्यासाठी आधाराचं काम करेल. आज महावितरणच्या जागा निघाल्या, त्याच्यामध्ये मराठवाड्यातल्या सातशे पन्नास मुलाच्या कुणबी म्हणजे ओबीसी सर्टिफिकेट मधून या ओबीसी आरक्षणामधून त्या ठिकाणी सातशे पन्नास मुलं लागले. आता तुमच्या गावाला सांगायची गरज नाही, खरं तर तुमच्या गावाची जबाबदारी ही पूर्ण ताकदीने डबल घेण्याची गरज आहे, कारण तुमचं गाव याचं लाभार्थी आहे.
तुमच्या गावामध्ये सर्टिफिकेट निघाले आणि आपण, मी प्रत्येक गावात जातो दोन गोष्टी बोलतो, कारण ते आपण अनुभवल्या. आपण आपल्या जर आज्या पंजाची सातबारा एखादी निघाली, तुम्ही जर या खरबा गावचे रहिवासी आणि तुमची जर सातबारा करंजीमध्ये एखाद्या आज्या पंजाची निघाली तर तुम्ही त्या सातबाराचा शोध घेता, आधी ती जमीन किती आहे बघता, त्या जमिनीवर ताबा कुणाचा आहे पाहता, ती जमीन कोणाची आहे पाहता, कोणत्या गट नंबर मध्ये आहे, कोणत्या सर्वे नंबर मध्ये आहे बघता. त्या ठिकाणी तुम्ही जाता आणि ती जमीन कोणाची आहे त्याला विचारता, बाबा रे हे माझ्या आज्या पंजाची सातबारा आहे, तुला ही जमीन सोडावं लागेल. मग ती जमीन चार एकर असेल, पाच एकर असेल, पंधरा एकर असेल, वीस एकर असेल, नाही तर अर्धा एकर असेल. त्यासाठी तुम्ही त्याच्याकडे जाता, तुम्ही त्याला सांगता की बाबा रे हे माझ्या आज्या पंजाचा सातबारा आहे, तुला ही जमीन सोडावी लागेल. त्यानं नाही ऐकलं तर तुम्ही तलाट्याकडे जाता, त्यानं नाही ऐकलं तर तुम्ही तहसीलदारकडे जाता, आणि नाहीच ऐकलं तर तुम्ही त्या कोर्टात सुद्धा जाता. एवढंच काय तर आपल्या रक्तातल्या नातेवाईकाच्या अंगावर वेळेप्रसंगी काट्या कुऱ्हाडी घेऊन सुद्धा आपण जातो अर्धा एकराच्या तुकड्यासाठी. मग त्या अर्धा एकरासाठी पाच लाख लागू का दहा लाख लागू, आपण मागं पुढे बघत नाही. जे हक्काचं आहे ते मिळवण्यासाठी आपण ताकदीनं प्रयत्न करतो. मग हे आरक्षण आपल्या हक्काचंच आहे ना, आपल्या नोंदी आहेत. मग आपल्या नोंदी असताना या महाराष्ट्रामध्ये साडेचारशे मुलांना आरक्षणासाठी आत्महत्या केल्या. इथून पुढं खरं तर आता सांगायची गरज नाही, इथून पुढे जर महाराष्ट्रामध्ये एखादी आरक्षणासाठी आत्महत्या झाली तर ती आत्महत्या नसेल, ती हत्या असेल आणि त्याचे जबाबदार आपण असतो. त्याचं कारण आपण जर शेतात एखादं झाड तोडायला घेतलं तर त्या झाडाचं जर खोड मोठं असेल तर आपण त्याच्यावर कुऱ्हाडीने घाव घालतो. असं होत नाही की तुम्ही कुऱ्हाडीने पहिला घाव घातलाय आणि पहिल्याच घावात ते झाड तुटलंय, तुम्हाला वारंवार वारंवार त्याच्यावर घाव घालावे लागतील. आणि आता वेळ आलेली शेवटचा घाव घालण्याची, ते झाड तुटणार आहे पूर्ण ताकदीनं आपल्याला हे शेवटचा घाव आपल्याला घालायचा. आणि मराठ्यांनी ठरवलं तर काहीही होऊ शकतं, काहीही. सभा होती अंतरवाली सराटीमध्ये चौदा ऑक्टोबरला, जगातली सगळ्यात मोठी सभा अंतरवाली सराटीमध्ये शेतात मराठ्यांनी घेऊन दाखवली. सभा होती अंतरवालीमध्ये आणि ट्रॅफिक लागली होती पाथरी मानवत माजलगावमध्ये. ही ताकद मराठ्यांची. आपण जर ठरवलं तर जगातला सगळ्यात मोठा दसरा मेळावा आपण नारायणगडावर घेऊन दाखवला, जगातली सगळ्यात मोठी रॅली आपण मुंबईला नेऊन दाखवली. आणि मराठ्यांना जर ठरवलं, जसं गणेशरावनं सांगितलं तसं आपण प्रत्येकानं प्रत्येकाचं दार वाजवा, तुमचा गट तट पक्षपेक्ष सगळं बाजूला ठेवा. दोन दिवस दोन दिवस विसरून जा मी कोण्या पक्षाचा आहे, दोन दिवस विसरून जा माझे त्याचे भांडण आहेत, दोन दिवस विसरून जा तुमचा आणि त्याचा धुरा एक आहे. तुम्ही जर हे दोन दिवस विसरला तर येणारे शंभर वर्ष पिढ्या पिढ्या तुमच्या लेकरा बाळाच्या असतील. त्याच्यासाठी आपल्याला ताकदीनं पुन्हा एकदा येणाऱ्या सत्तावीस ऑगस्टला घरातल्या प्रत्येकानं, तुम्ही त्याचं तोंडही बघत नसताना वर्ष वर्ष तुमचे त्याचे संबंध नसतील, तुमचे त्याचे दहा वर्षाची भांडणं असतील, पण तुम्हाला त्याचं दार वाजवायचे. आणि तुम्ही जर त्याचं दार वाजविलं तर या खरबा गावामधून मी छाती ठोकपणे सांगू शकतो की तुम्ही जर प्रत्येकाने ही जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर जर घेतली ना, तर एक टोक मुंबईत असेल आणि एक टोक तुमच्या खरब्यात असेल. ही ताकद मराठ्यांची.
ही ताकद मराठ्याची आहे. बुलबुल के पैरों में बाज नहीं होते, कमजोर और बुजदिलों के सर पर कभी ताज नहीं होते. बुलबुल के पैरों में बाज नहीं होते, कमजोर और बुजदिलों के सर पर कभी ताज नहीं होते. जिन्हें आदत पड़ जाती है झुककर चलने की, उनके सर पर कभी ताज नहीं होते. हा समाज स्वाभिमानाने चालणार आहे. जे मिळालंय ते संघर्षातून. खरं तर मराठा या नावातच संघर्ष लपलेला आहे. मराठा म्हणजेच संघर्ष. जे मिळालंय ते संघर्षातून मिळालंय. त्याच्यामुळे येणाऱ्या सत्तावीस तारखेला आपल्याला प्रत्येकाला, प्रत्येक घरातल्या, प्रत्येक माय माऊलीला, प्रत्येक मराठ्याला आपल्याला येणाऱ्या सत्तावीस तारखेला आंतरवलीकडे जायचंय आणि तिथून पुढे एकोणतीस तारखेला मुंबईच्या दिशेने निघायचंय. खरं तर आपण जर ठरवलं तर काय होतं याची साक्ष संपूर्ण जगानं पाहिली. आता आपली जबाबदारी आहे मराठ्याचं पानिपत होऊ द्यायचं नाही. ही जबाबदारी प्रत्येक मराठ्यानं प्रत्येकाच्या अंगावर घेण्याची वेळ आलेली आहे. आपण जर पूर्ण ताकदीने गेलो नाही तर आता फक्त आरक्षणापुरती ही लढाई अस्तित्वात राहिली नाही. ही लढाई तुमच्या माझ्या अस्तित्वाची झाली आहे. आपल्याला प्रत्येकाला पाटलानं स्वतःच्या शरीराची चाळणी करून घेतली. पाटलाचं शरीर पाटलाला साथ देत नाहीये, पाटलाचं शरीर पाटलाला साथ देत नाहीये, तरी सुद्धा पाटील स्वतःच्या हाताचं सलाईन काढून फेकून वारंवार दौरे करत आहेत. पाटलानं पाटलानं काही दिवसापूर्वी पश्चिम महाराष्ट्राचा दौरा केला. सोलापूर, सांगली, कोल्हापूर करत करत पाटील त्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचा दौरा आटपून मराठवाड्याच्या दौऱ्यावर आले आणि मराठवाड्यामध्ये परभणी, लातूर, नांदेड आणि हिंगोली असा त्यांना दौरा केला. आणि त्या ठिकाणी नांदेडमध्ये पाटलाची तब्येत खराब झाली, तरी सुद्धा पाटील थांबायला तयार नाही, पाटील माघार घ्यायला तयार नाहीत, पाटील पाटलांना मॅनेज व्हायला तयार नाहीत. पाटील तुमच्या माझ्या लेकराबाळासाठी आणि तुमच्या माझ्या स्वतःसाठी पूर्ण ताकदीने या समाजाच्या सोबत लढायला तयार आहेत. पाटील मुंबईला जाणार म्हणजे काय? पाटील नुसते मुंबईला जाणार नाहीत. पाटलानं काय सांगितलंय? पाटलानं सांगितलंय यावेळेस जाताना मी दोन रथ घेऊन जाणार, एक माझ्या अंत्ययात्रेचा आणि दुसरा मराठ्याच्या विजयाचा. पाटलाला या खरबा गावामधून आपण प्रत्येकाने शब्द द्या की पाटील तुम्ही आमच्या लेकराबाळासाठी झटताय, तुम्ही आमच्या लेकराबाळासाठी स्वतःच्या हाताचं सलाईन काढून फेकलंय, तुम्ही आमच्या लेकराबाळासाठी स्वतःचं कुटुंब उघड्यावर टाकलंय. पाटील तुम्ही दोन रथ न्या, पण या खरबा गावातून प्रत्येकाने शब्द द्या आणि प्रत्येकाने अंगावर जबाबदारी घ्या. येणारा रथ हा मराठ्यांच्या विजयाचाच असेल, एवढ्या ताकदीनं आपल्या सगळ्याला जायचंय.
Welcome to the world of Proton.
त्याच्यामुळं आपण सगळ्यांना, खरं तर मी काय मोठा नाही, पण आम्हाला कुठेतरी त्याची झळ बसली, आम्हाला त्याची कुठेतरी झळ बसली म्हणून आमची वेदना म्हणून आम्ही गावगाव फिरतो. आपण प्रत्येकाने येणाऱ्या सत्तावीस तारखेला पुन्हा एकदा घराघरातल्या प्रत्येक मराठ्यानं प्रत्येकाचं दार वाजवा. आणि काही जणाला सवय असते, वेळ निघून गेल्याच्या नंतर काही जण म्हणतात मी असतो तर मी केलं असतं.
तुम्ही काही जणांना कुठं बोलवा, एखाद्या कामाला चल म्हणा, ते म्हणते मी आलो असतो पण मला काम आहे. वेळ निघून गेल्याच्या नंतर पुन्हा मी होतो म्हणण्याला काही अर्थ नाही. मी प्रत्येक गावामध्ये जातो त्यावेळेस दोन शब्द सांगतो. आपण असं म्हणतो की राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला येतील किंवा नाही हे कोणाला माहित नाही आणि ते कोणी सुद्धा सांगू शकत सांगता सुद्धा येणार नाही. आपण ज्या ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ऐकतो त्या त्यावेळेस ज्या ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं जातं त्या त्यावेळेस प्रत्येक माणसाच्या अंगावर काटा येतो. ज्या ज्या वेळेस आपण छत्रपती संभाजी महाराजांची हाल हाल करून झालेली हत्या ऐकतो किंवा पाहतो त्या त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की वेळेप्रसंगी मी त्या ठिकाणी असतो तर माझ्या राजाचे प्राण मी वाचू शकलो असतो. पण आपलं तेवढं भाग्य नव्हतं, आपण त्या काळामध्ये जन्माला आलेलो नव्हतो. आपल्याला वाटतंय पण आपण त्या काळामध्ये जन्माला आलेलो नव्हतो. पण आज या माणसांना तुमचा माझा समाज संघटित केलाय, त्याच्यामुळे ताकदीनं उभा राहा आणि येणाऱ्या सत्तावीस तारखेला आपण प्रत्येकानं घराघरातल्या प्रत्येक मराठ्यानं पुन्हा एकदा अंतरवालीच्या दिशेनं निघा आणि वेळ आहे तोपर्यंत पुन्हा म्हणायचं नाही की मी असतो तर मराठ्याचं पानिपत होऊ द्यायचं नाही. ही जबाबदारी प्रत्येकानं आपल्या अंगावर घ्या आणि एक मराठा लाख मराठा करत करत मुंबईच्या दिशेनं निघा. जय जिजाऊ, जय शिवराय.
यानंतर मी.